श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे दर्श अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एका झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहील आणि तिच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये बरकत येईल. तसेच जर आपल्याला पितृदोष असेल, ग्रहदोष असतील, कालसर्पदोष असेल, शनिदोष असेल तर यातून सुद्धा आपल्याला आपली जी सुटका आहे तर ती होईल आणि हे दोष जे आहेत तर ते नष्ट होतील. तर आपल्याला कोणत्या झाडाला कोणती वस्तू आणि कशा प्रकारे अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पाच जुलैला शुक्रवारी आहे दर्श अमावस्या आणि दर्श अमावस्या ही एक महत्त्वाची अमावस्या मानली जाते. ज्या इतर अमावस्या आहे तर त्यापेक्षा दर्श अमावस्येला एक वेगळे महत्त्व आहे. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, आपला पितृदोष नष्ट व्हावा, शनिदोष जो आहे तर तो कमी व्हावा, कालसर्पदोष संपावा, आपल्याला जर काही ग्रहदोष असतील तर ते सुद्धा नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. अमावस्येच्या दिवशी या झाडाला आपण जर ही वस्तू अर्पण केली तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो. तसेच हा वृक्ष जो आहे तर तो अतिशय शुभ आणि पूजनीय मानला आहे. अमावस्या तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल तर अशा खास तिथींना या वृक्षाची जर आपण पूजा केली तर आपल्याला पितरांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात आणि पितृदोषापासून मुक्तता सुद्धा होत असते. शनीचा त्रास जो आहे तर तो कमी व्हावा, ज्यांना साडेसातीचा त्रास आहे तर साडेसातीचा त्रास कमी व्हावा यासाठी सुद्धा या झाडाची पूजा केली जाते. तसेच वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे जे झाड आहे तर ते खूप शुभ मानले जाते. हा एक सर्वोत्कृष्ट वृक्ष आहे. तसेच या झाडाची पूजा केल्यामुळे संपत्ती व समृद्धी सुद्धा मिळत असते. बुद्धांपासून अनेक ऋषींनी या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. तसेच या झाडाच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू, फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. आणि हे जे झाड आहे तर ते झाड म्हणजे पिंपळाचे झाड. पिंपळ हे भगवान विष्णूंचे एक रूप आहे. तसेच हे झाड दुष्कृत्यांचा नाश करते आणि पूर्वजांचे व तीर्थक्षेत्रांचे हे झाड निवासस्थान आहे. आणि त्यामुळेच आपण पिंपळ वृक्षाची पूजा जर अमावस्येच्या संध्याकाळी केली तर आपल्याला शनिदोषापासून मुक्तता मिळते, पितृदोषसुद्धा कमी होतो. परंतु बघा, एका ठराविक वेळेला मात्र पिंपळ वृक्षाची पूजा चुकूनही करू नये. पिंपळाची पूजा ही सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे शास्त्र सांगते. कारण या वेळेला धनाची देवी लक्ष्मी जी आहे आणि तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे दरिद्री हिचा निवास या पिंपळ वृक्षाजवळ असतो. म्हणजे कधी तर सूर्य उगवण्याच्या अगोदर. आणि म्हणूनच आपण जर सूर्य उगवण्याच्या अगोदर जर पिंपळ वृक्षाजवळ गेलो तर आपल्या घरामध्ये दरिद्री येत असते, आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य येते. म्हणूनच सूर्योदयापूर्वी कधीही पिंपळाजवळ आपल्याला जायचं नाही. आता शनिदोष जो आहे तर तो पिंपळ वृक्षाच्या पूजेमुळे कमी होतो, परंतु तो का कमी होतो? आपल्याला बऱ्याच वेळेला अशा गोष्टी माहीत असतात की या गोष्टी केल्याने या गोष्टी होतात, परंतु त्यामागची कारणे माहीत नसतात. तर बघा, शनिदोष का कमी होतो तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. महर्षी दधीचीचा मुलगा पिप्पलाद ऋषी होता आणि पिप्पलादचा अर्थ आहे पिंपळाची पाने खाऊन जगणारा. महर्षी दधीची यांनी जगाच्या हितासाठी आपल्या देहाचा त्याग केला आणि देवराज इंद्रांना अस्थि दान केल्या. मग विश्वकर्माने दधीचीच्या हाडापासून वज्र नावाचे शस्त्र बनवले, जे खूप शक्तिशाली होते. महर्षी दधीची यांच्या पत्नीला जेव्हा हे कळले तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि त्या सती जाण्यास निघाल्या. देवांनी तिला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला पण तिने ऐकले नाही. महर्षी दधीचीची पत्नी त्यावेळेला गर्भवती होती. तिने तिच्या गर्भातून मुलाला बाहेर काढले आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवले आणि नंतर ती सती गेली. मूल जे आहे तर ते पिंपळाच्या झाडाखाली वाढले. त्यासोबतच त्या मुलाने पिंपळाच्या झाडाखाली कठोर तपश्चर्यासुद्धा केली. पिंपळाला पिप्पलाद ऋषीच्या प्रभावाने आशीर्वाद मिळाला की जो कोणी दे कोणी या देववृक्षाची सेवा आणि पूजा करेल तर त्यांना चांगले फळ मिळेल आणि शनिदोषापासून मुक्ती मिळेल. कारण बघा, जेव्हा पिप्पलाद ऋषींना कळले की त्यांचे वडील शनी दशेमुळे मरण पावले तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवांच्या आशीर्वादाने ब्रह्मदंड प्राप्त केला आणि शनिदेवांना शिक्षा दिली. नंतर शनिदेवांनी पिप्पलाद ऋषींची माफी मागितली आणि वचन दिले की जो कोणी पिंपळा पिंपळाच्या झाडाची पूजा करेल तर त्या व्यक्तीला शनीचा त्रास जो आहे तर तो होणार नाही. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची आपण जर पूजा केली तर आपल्याला शनीचा जो त्रास आहे, साडेसाती आहे, तर तो त्रास आपला कमी होतो आणि पितृदोषसुद्धा आपला कमी होत असतो. तसेच प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा लावला तर शनीशी संबंधित जे काही त्रास आहेत तर ते दूर होत असतात. पिंपळाची पूजा करून आपण पिंपळ वृक्षाला अकरा प्रदक्षिणा हव्यात, कारण प्रदक्षिणा घातल्याने सुद्धा आपल्याला हवे ते फळ जे आहे तर ते मिळत असते. आपली सर्व पापे जी आहेत तर ती नष्ट होत असतात. तसेच आपल्याला पूर्वजांचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. आता आपल्याला ही एक वस्तू जी अर्पण करायची आहे तर ती कोणत्या वेळेत करायची आहे तर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला एक तांब्याभर पाणी न्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. तसेच आपल्याला कणकेचा एक चौमुखी दिवासुद्धा तयार करायचा आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम दिवा लावायचा आहे. दिवा ठेवताना दिव्याखाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या, त्यावरती दिवा ठेवायचा. त्यामध्ये आपल्याला चार वाती घालायच्या आहेत. तेल जे आहे तर ते तिळाचे किंवा मोहरीचेच घालायचे आहे, परंतु तुमच्याकडे ते तेल नसेल तर तुम्ही कोणतेही तेल घ्या आणि त्यामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ किंवा थोडीशी मोहरी टाकायची आहे.
यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या पिंपळ वृक्षाला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही घरातून जातानाच तुम्हाला सात प्रकारची धान्य तुमच्या मुठीमध्ये घ्यायची आहेत. गहू, बाजरी, ज्वारी घ्या, त्यामध्ये उडीद घ्या, तीळ घ्या. तर अशी सात धान्य तुम्हाला घ्यायची आहेत. यामध्ये उडीद आणि तीळ जे आहेत तर ते असायलाच हवे, काळे उडीद आणि काळे तीळ. तर थोडे थोडे घ्या, अगदी तुम्ही पाच ते सात दाणे प्रत्येक धान्याचे घेतले तरी चालतील. आणि हे सर्व आपल्याला आपल्या मुठीमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या घरावरून आपल्याला ही जी धान्य आहेत तर ती तीन वेळा किंवा पाच वेळा किंवा सात वेळा उतरवायची आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला घरावरून उतरवल्यानंतर ही जी धान्य आहेत तर ती सोबत न्यायची आहेत आणि पिंपळ वृक्षाला आपल्याला ही धान्य अर्पण करायची आहेत. यामुळे काय होत असतात, आपले दोष जे आहेत तर ते नष्ट होत असतात. आता जर तुम्हाला सात प्रकारची धान्य घेणे शक्य नसेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही पिंपळ वृक्षाला काळे तीळ किंवा काळे उडीद दोन्हीपैकी एक जरी गोष्ट अर्पण केली तरीसुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो कमी होतो, शनिदोष जो आहे तर तो नष्ट होतो. म्हणजे तुम्ही काळे उडीद अर्पण करा किंवा काळे तीळ अर्पण करा किंवा सात प्रकारची थोडी थोडी धान्य घ्या, ती तुमच्या घरावरून ओवाळून घ्या आणि ती अर्पण केली तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. आणि यानंतर पिंपळ वृक्षाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तर तो सांगायचा आहे आणि तो प्रॉब्लेम कमी व्हावा, ती समस्या नष्ट व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. कणकेचा दिवा तसाच पिंपळ वृक्षाखाली राहू द्यायचा आहे आणि आपल्याला घरी यायचं आहे. घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही, तसेच कोणाशीही बोलायचं नाही. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो, त्यामुळे पिंपळ वृक्षाची पूजा केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळत असतो.